हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि मस्त अशी मी रेडी झालेले आहे, पण एवढं असं क्लिअर दिसत नाही गाडीमध्ये असल्यामुळे. आणि इतका वेळ असून आत्ता जायच्या क्षणी आमच्या शेटनी गाडी काढलेली आहे धुवायला, म्हणजे काही व्हॅक्युमने क्लीन करायचं आहे आणि थोडं पाणी मारायचं आहे. आणि मला या साडीमध्ये भरपूर अनकम्फर्टेबल वाटतंय, पण आता काय करणार, घातली तर खरं मी, त्याच्यामुळे मला काही करता येत नाही. टोचती खूप, हे टिकल्यान टुकल्यान असल्यामुळे, नेट असल्यामुळे मला खूप टोचते. आनंदी, आनंदी.
बुधा तो काय?
बूट.
बोटतो का? बोटतो.
तर काही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि सो मी अशी काही ती हेअरस्टाईल केलेली आहे, पण केली बरोबर बरोबर, पण ते माझ्या केसांचा शेप असा आहे की ते वेगळाच होऊन बसलं. पण नाही, बऱ्यापैकी छान आहे. पण तिथं जाऊस तर आणि कार्यक्रम हे सुरू होऊस तर माझ्या हेअरस्टाईलचे वांदे होणार आहेत, इकडे तिकडे हेअर होणार आहेत आणि <laughs> मग काय होणार आहे काय माहिती. मी पण तिथे गेल्यावर मेकअप करणार आहे.
काय नाही मला.
मी मेकअप केला नाही, विदाऊट मेकअप थोडी लिपस्टिक लावली, बाकीचं काहीच नाही लावलेलं. आणि सो तर गाईज, कसे दिसते मी ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टे you, पूर्ण व्हिडिओ पहा. आज आहेत आमच्या बंधुराजांच्या हळदी.
<laughs>
तर आता आम्ही हळदीला चाललेलो आहे, पण आमचा रवी येत आहे पुण्यावरून, तर तो कुरकुममध्ये आलेला आहे.
मला कॅबरी आणतोय.
तिकडून मला माझी बहीण फोन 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 करते, तू कधी येते कधी येते, आणि हा इकडून येईना आणि मला <laughs> माझ्यामध्ये हे झालेलं आहे. तो म्हणतोय थांब थांब थांब, ती म्हणती आहे. तर त्याच्यामुळे आता आम्हाला थांबल्याशिवाय पण पर्याय नाही, कारण परत त्याला पण लेट होईल, त्याला गाडी भेटायची नाही बस वगैरे.
पप्पा, मला येतोय.
तर त्यामुळे तर आता मी थांबतो, तो आलाय कुरकुममध्ये, मग आम्ही निघणार आहे.
पप्पा.
मग एवढा वेळ नव्हता म्हणून ठरलं की बाहेरून फक्त वरून पाणी मारायचं आणि आतून थोडं क्लिनिंग करायचं गाडीचं, कारण ते घरात हे करतात, पसारा करतात, म्हणून माझं म्हणणं असतं की मी गाडीत कचरा करावा, पण मी नाही करत. पण पिल्लू असल्यामुळे होतो कचरा, चॉकलेट्स काहीच पडतंच आणि चप्पलची धूळ माती वगैरे असतेच त्यामुळे. आणि गाडीला इतकी आमच्या इथे धूळ येते की वरून अशी क्लीन करून धुवून आणली तरी लगेच तिथे थोड्या वेळाने माती वगैरे बसलेली असते धूळ म्हणून. मग मी थोडंसं केला आम्ही म्हणजे सॉरी. आणि आता चला जाऊया हळदी. हळदीला आलो. ही आहे आमच्यात सगळ्यात मोठी बहीण आणि तिने आधी औक्षण केलं आणि मग तिचे फोटो काढले. आणि आम्ही टायमिंगलाच हळदीला पण टायमिंगलाच पोचलो. आणि त्यात माझी <laughs> वन पिन होती, ती मला चालायला पण नीट जमत नव्हतं आणि हिल्स होती.
आणि आता जस्ट आम्ही पोचलो आणि आनंदीला पण मी हे घातलं, कारण भरपूर थंडी होती बाहेर असल्यामुळे, म्हणजे घरीच असतं आणि असं उघड्यावरती रानात असल्यामुळे आम्ही रानातच राहतो आणि त्यामुळे मग जास्त थंडी वाजत होती. आणि मग माझ्या बहिणीला म्हटलं माझा व्हिडिओ घे म्हणून. आणि मग त्यानंतर ना माझी बहीण, म्हणजे माझी छोटी बहीण गुड्डी, तिला लाडाने आम्ही म्हणतो, तर तिने नंतर औक्षण केलं आणि आम्ही दोघींनी सेम सेम वेअर केलं होतं. आमचं ठरलेलं होतं असं नाही बरं का, पण आम्ही कुठे म्हणजे माहेरी फंक्शन असल्यानंतर ना कोणत्याही बहिणी बहिणीला वाटतं सेम सेम नाही करावं. त्यानंतर ना ह्या आहेत आमच्या दोघी वहिन्या, जी आता सध्या प्रेग्नेंट आहे ती करिश्मा आणि पलीकडली आहे रेश्मा. तर अगोदरची आहे रेश्मा, नंतरची आहे करिश्मा. आणि मग त्या दोघींनी पण औक्षण केलं आणि असं करून आमचं हे झालेलं आहे. त्यानंतर ना आमची हळदी ताटणं रेडीमेड म्हणजे सजवायसाठी काहीच अवेलेबल नव्हतं, तर आम्ही असं साधंसं डेकोरेशन केलं साधं. तर त्यानंतर आमचं हळदी फंक्शन चालू होतं, पण आमचं चाललेलं हळदीमध्येच चाललं होतं. किती वेळ झाला आम्ही थांबलो होतो, पण म्हटलं अगोदर गर्दी कमी होईन, गर्दी कमी होईन या आशेत आम्ही थांबलो होतो, पण काय असं होत नव्हतं. आणि म्हटलं आता चला पटकन नंबर लावायचा असं. आणि आमचे म्हणजे भाऊ आणि वहिनी पण खूप छान दिसत होते आणि आम्ही फायनली नंबर लावला. असंच करावं लागतं आमच्या इकडे तरी, पटकन नंबर लावावं लागतं, कारण एक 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 इकडून एक तिकडून एक मध्ये शिरावं लागतं. परत ना लास्टला इतकी गडबड होती की मग त्यामध्ये तसंच राहून जातं. आणि माझ्या बहिणीचं म्हणणं होतं की आपण पानाने फक्त पोज घेऊया हळद लावायची, म्हणून ती म्हणत होती पानं घे. आणि <laughs> आधीच आमच्या म्हणजे काकूचं म्हणणं होतं की ते दीदी होती ना, तिला छोटं बाळ होतं की तिला आधी तिला लावू दे, पण ती येऊसपर्यंत नंतर म्हटलं नाही, आधी आम्ही करून घेतो आणि मग नंतर ना तिला लावून द्या. आमचं झालेलं आहे अगोदर. मग मी वहिनींकडे गेले, नंतर ना गुड्डी दादाकडे होती, मग ते आम्ही अल्टरनेट केलं आणि मी थोडीशी हळद घेतली आणि पोज झाल्यानंतर ना आपले <laughs> हाताने हळद लावली. आणि <laughs> माझं चाललं होतं इकडून व्हिडिओ घे, इकडून व्हिडिओ घे. आणि कोणीतरी मला हळद मागितली होती, तर मग मी त्याला हळद दिली आणि नंतर ना आम्ही एक्सचेंज केल्या जागा आणि मग आमची हळद झाली. नंतर ना आमचे कपल फोटो वगैरे पण झाले हळदीचे, पण पर्सनली आमच्या जे मोबाईलमध्ये फोटो घ्यायचे होते आमचे लुकचे किंवा असं, पण ते काही आम्हाला झालं नाही एवढ्या गडबडीने, तर ते तसंच राहून गेलं आमचं. आणि हा आहे आमचा सुजल बंधू, तर तो जेवायला वाढत आहे. आणि जेवायला सिम्पलसं आपला म्हणजे जिरा राईस आणि सांबर आणि पायनॅपल शिरा हे होतं संध्याकाळच्या जेवणाला. <laughs> आणि हा आहे आमचा सकाळ म्हणजे भाऊ, त्याला आवडत नाही अजिबात व्हिडिओ द्यायला, पण त्याला मी काही घेतल्याशिवाय राहिले नाही.
आणि हा आहे माझा <laughs> फोटो, मी सगळी हळद वगैरे तोंड धुतल्यानंतर ना. तर ही आहे माझी राणी आणि गुड्डी. तर ह्या आम्ही दोघी सेम सेम मॅचिंग मॅचिंग. त्यानंतर असं संध्याकाळचं आल्यानंतर ना खूप दमले होते, पण तरी पण आपले काहीच फोटो नाही. तर गुड्डीची लई इच्छा होती की आम्ही फोटो काढा, पण नाही. Thanks for watch.